राहुल सोलापूरकरांचा राजीनामा भांडारकर इन्स्टिट्यूटने आता स्वीकारला आहे. शिवरायांबद्दल वादग्रस्त वक्तव्य राहुल सोलापूरकरांना बोलले, त्यामुळे आताची मोठी बातमी ते खरं तर राहुल सोलापूरकरांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल एक वादग्रस्त वक्तव्य केलं होतं आणि त्यानंतर राज्यभरातून टीकेची झोड पाहायला मिळाली, राजकीय देखील प्रतिक्रिया आल्या, संतप्त अशा प्रतिक्रिया आल्या, आंदोलन करण्यात आलं, राज्यभरात पडसाद पाहायला मिळाले, संतापाची लाट पाहायला मिळाली आणि त्यानंतर आता राहुल सोलापूरकरांचा राजीनामा भांडारकर इन्स्टिट्यूटने स्वीकारलाय. शिवरायांबद्दल केलेलं वादग्रस्त वक्तव्य आता राहुल सोलापूरकरांना भोवलंय. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी बालाजी पोतार आपल्यासोबत जोडले. बालाजी, खरं तर ज्या प्रकारचं एक खळबळजनक असं विधान राहुल सोलापूरकर यांनी केलं होतं त्याचे पडसाद अपेक्षितच होतं या प्रकारचे पडसाद उमटणं आणि त्यानंतर आता त्यांचा राजीनामा स्वीकारण्यात आलाय. काय या संदर्भात सविस्तर माहिती?
नक्कीच करण, छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्य जे आहे ते राहुल सोलापूरकर यांना भोवलेलं आहे. त्या वक्तव्यानंतर पहिल्यांदा जिथं आंदोलन झालं ते भांडारकर प्राच्यविद्या संशोधन केंद्र होतं, ज्या ठिकाणी मराठा बांधवांनी आक्रमक होत आंदोलन केलं आणि राहुल सोलापूरकर त्या संस्थेवर विश्वस्त आहेत, त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली होती. त्यानंतर दोन दिवसांनी स्वतः राहुल सोलापूरकर यांनी हा राजीनामा संस्थेकडे दिलेला होता आणि तो आज मंजूर करण्यात आल्याची माहिती आहे. संस्थेकडून एक महत्त्वाची बैठक बोलवण्यात आली आणि त्यानंतर हा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे आता हे प्रकरण शांत होईल का आणखी वाढेल हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र आणखी सुद्धा आंदोलन त्यांच्या विरोधात सुरू आहेत, त्यामुळे हे राजीनामा देणं आवश्यक होतं आणि आता तो राजीनामा स्वीकारल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. करण.
नक्कीच बालाजी, खूप खूप धन्यवाद या सविस्तर अशा माहितीबद्दल.